Hi everyone, welcome to yours Anjali vlog. तर आजचा व्लॉग आहे, आम्ही जात आहे चंद्रपूरला, म्हणजे आमच्या गावाला. म्हणलं तर चंद्रपूर जिल्ह्यात राहते, पण आमचं गाव आहे राजुरा. तर आता आम्ही चार वाजता निघाले घरून आणि आता जंगलात आहे आणि असं पहिल्यांदा एवढ्या जंगलातून मी जात आहे, फर्स्ट टाइम. <laughs> म्हटलं कधी एवढं, म्हटलं तर घनदाट जंगल कधीच नाही बघितली लाईफमध्ये आणि इतका छोटासा रस्ता आहे आणि कोणीच नाही रस्त्याने. म्हटलं तर असं भीती वाटत आहे कधी हा रस्ता संपणार आणि कधी आम्ही आपला मार्ग मला आपल्या रोडला लागणार म्हणून. हा लड्डू बघा, हाय लड्डू.
हाय.
ममलू झोपलेली आहे, बघू शकता. आणि याने ड्रायव्हिंग करत आहे.
हाय गाईस,
आणि आपण कोणत्या मार्गाने जात आहे?
शांतिग्राम मार्गे चाललो आपण. गोमनी शांतिग्राम, आष्टी, चंद्रपूर.
तर तिकडून रस्ता बंद आहे.
हम्म, दीना नदीला पूर आला.
दीना नदी आहे का ते?
बोरीचा हा
दीना नदी बोरीच बोरी जवळ.
जवळ.
तर रस्ता पूर्ण तिकडून बंद असल्यामुळे आम्ही आता जात आहे या मार्गेने.
गोमनी शांतिग्राम मार्ग.
गोमनी शांतिग्राम मी कधी <laughs> ऐकली नाही गाव, यांना कसं माहीत आहे कारण यांनी येणं जाणं करत होते, पहिले अपडाऊन करत होते. आणि मी आता सध्या इकडे शिफ्ट झाले. आणि का बरं इकडे शिफ्ट झाले तुम्हाला सेपरेट एक व्लॉगमध्ये सांगणार. तुम्ही बघू शकता की ते छोटे छोटेसे नाल्यासारखे पाणी वाहत आहे तिथे. आणि चला तुम्ही पण बघा, जंगल दाखवते मी. खरंच खूपच घनदाट जंगल आहे आणि जिकडे पहा तिकडे असे पूर्ण झाडं झाडं आणि रस्ता इतका छोटा आहे. काही नेमकेच असं एक गाडी येत आहे, ते पण <laughs> पाच पाच किलोमीटर गेल्यानंतर कोणती तरी एक गाडी येत आहे, असं एक एक गाड्या जात आहे. आणि बघा तुम्हाला पण दाखवणार मी.
ये येणे जाणे करतो ते ना, यांना काही नाही वाटत आहे, त्यांनी ड्रायव्हिंग करत आहे, पण बाजूला बसून मला खूप भीती वाटत आहे. आणि खरंच खूपच असं घनदाट जंगल आहे. या त्या साईडून तुम्हाला दिसतच असणार आणि तुम्हाला मी आता दाखवली पण. पुष्कळ वेळ होत आहे मी या जंगलातून प्रवास करत आहे. <laughs> थोडं बेटरच आहे रस्ता, कुठे कुठे असे खड्डे आहे ना खूपच मोठे मोठे आहे आणि खूप म्हटलं तर सावकाशीने म्हटलं तर खूप आरामीने जावं लागतं. तर एकदम गडबड केलं, फास्टमध्ये गेलं तर कुठे ना कुठे गड्ड्यात वगैरे टायर गेले मग झालं, <laughs> टायर पंक्चर झालं तर मग इथे कोणी रिपेअर करायला पण कोणीच नाही येणार, कारण इथे जिकडे पहा तिकडे पूर्ण हेच आहे, जंगल आहे. आणखी किती वेळ लागणार आपल्याला?
दहा पंधरा मिनिट लागेल
दहा पंधरा मिनिट.
म्हणजे शांतिग्राम पोचायला. आलो जवळजवळ आलो आपण. मग तिथून लगामबोरीचा जो मेन रोड आहे आष्टी आलापल्ली, त्या हायवेने आपण लागू, पण तोही आश लगामपर्यंत खूप खराब आहे.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर मग थोडासा
ते खूपच म्हटलं खूप खराब आहे या रस-
हम्म, हम्म, लगाम ते आलापल्ली खूप खराब झाला रस्ता.
कारण सूर्यगडचे गाड्या जातात ना, त्यामुळे इतके रस्ता खराब झालेले आहे.
हम्म, हा. हम्म.
पहिले आम्ही इकडेच राहायचे मुलं लहान असताना. मी दोन दोन तीन वर्ष इकडे काढले, म्हणजे तिकडेच आम्ही होते. वा, पाणी बघा, मला असं दिसलं तर फोटो काढूशी वाटते, पण भीती पण वाटते, कारण जिकडे पहा तिकडे कोणीच नाही आहे. कोणीतरी आहे असं थोडं माहोल टाईप राहिला तर थांबून असं काढूशा वाटतं, पण भीती वाटते. मेन म्हणजे मस्त असं शेती लागून आहे, तुम्ही बघू शकता. तर इकडे आम्ही शिफ्ट झालेले आहे आलापल्लीला.
लड्डू थंडी वाजत आहे.
का बरं झाले ते तुम्हाला मी सांगणारच, कारण असं सांगू शकत नाही. आणि आज कितीतरी दिवसानं आज ऊन निघलं म्हणून आजच प्लॅन केलं, नाही तर उद्या जाणार होते आम्ही. आणि उद्या गेलं तर मग एकच दिवस राहायला मिळते म्हणून आजच निघालं, कारण उद्याचे दिवस आम्हाला मिळते राहायला आणि संडेला दुपारला परत घरी यायचं.
खूपच रस्ता खराब आहे, बापरे. हा आता आमचा रस्ता आहे, इकडून आता आम्ही जाणार. हा जे आहे जे मेन रोड आहे आलापल्लीला जायचं स्ट्रेट रोड. आणि बघू शकता रस्ते किती चांगले दिसत आहे. <laughs> इतके डेंजर रस्ते, खूपच भयानक रस्ता आहे. आणि पहा किती मोठे मोठे, आणखी खूप मोठे मोठे खड्डे होते. आता त्याने काहीतरी टाकून थोडं हे केले लेवल सारखं, पण तसे पावसामुळे पुन्हा निघालेला आहे. आणि परमनंट असा रस्ता इथे त्यांनी करत नाही. वीस किलोमीटर सेम असाच रस्ता आहे, खूप भयानक रस्ता. आणि ते प्रवास करणारे लोकांनाच माहित आहे की हा रस्ता कसा आहे. हा, आणि सूर्यगडच्या गाड्या जातात नाही इथून. हे बघा झाडांना पण मस्त कलर झालेला आहे, कलरफुल, <laughs> पूर्ण लाल लाल झाड.
ग्रीन ग्रीन
सुरजागडच्या गाड्या येत आहे. बहुतेक रस्ता चालू झाला असेल, नदी चालू झाली. अशी लाईनची लाईन लागून जाते पूर्ण ट्रेन सारखी. याच्यामुळेच रस्त्यांचे असे हाल झाले.
फायनली तो इथेपर्यंत रस्ता असंच खराब होता. आणि आता हे क्रॉस केल्यानंतर हे जे दिसत आहे तुम्हाला लिहून,
आता इथून फॉरेस्ट नाका लगाम,
आणि आता तिथून आपला चांगला रस्ता स्टार्ट होतो. हा लगामचा रस्ता होता आतापर्यंत आलेला आम्ही.
म्हणजे हा आतापर्यंत समृद्धी महामार्ग संपलेला आहे ते, आणि इथून आपला रस्ता चालू होते.
<laughs> यांनी त्या रस्त्याचं नाव ठेवलेलं आहे समृद्धी महामार्ग म्हणून, कारण रस्ता इतका सुंदर आहे ना म्हणून. <laughs> आणि खूप डस्ट, खूपच मात्र तुम्ही बघितलेच असणार त्यांचे ट्रका वगैरे जात आहे ते कसं धूळ, कसं डस्ट आणि किती मोठे मोठे खड्डे झालेले आहे.
लाल लाल.
रस्ता खूप खराब झालेला आहे. आणि हा रस्ता ठीक आहे, आता इथून काहीच म्हटलं तर त्रास नाही होत, म्हटलं तर सेफ इथून डस्ट वगैरे पोल्युशन काहीच नाही. आता इथून व्यवस्थित राहत आहे, बल्लारशापर्यंत ठीक आहे. मित्र आलेले आहे, हे बघू शकता माकडं. त्यांच्यासाठी आज बिस्किट नाही आणली, त्या दिवशी मी यांना दिली खायला.
अरे बिस्किट आहे.
हा समोर वगैरे बघू, आणखी राहतातच.
हम्म.
यांना बिस्किट आणू म्हणे, एक धावत येत आहे बघा बघा. <laughs> हो, अरे काहीतरी टाकते म्हणून खरंच गाडी पाहून धावत येत आहे जोऱ्या जोऱ्यात ते. यांनी थांबवले नाही, बघू आता त्यांना शोधू. त्यांनी दिसले तर त्यांना बिस्किट देऊ. यांनी त्यांच्यासाठी <laughs> बिस्किट पण घेतले. <laughs>
बिस्किट पॅकेट फोडून ठेव आणि खुले खुले टाकून द्यायचे.
हा, त्यांनी दिसल्या बरोबर त्यांना, कारण त्या दिवशी मी दिलं त्यांना तर एक म्हणजे असं टाकून दिलं तर एकटंच घेऊन पळाला होता.
हम्म.
<laughs> बाकीचे त्याच्या मागे ते काही देत नाही एकामेकाला, मस्त भांडत होते. बघू पुन्हा दिसल्यानंतर देणार त्यांना.
आहे पुढे पण आहे.
हे बघा गाईस, पार्लेजी बिस्किट.
पुढे पण राहतातच. <laughs> द्यायला होते, दिसल्यानंतर त्यांना देणार.
खूप थंडी वाटतंय गाईस.
हो गाईस, खरंच थंड थंड वाटत आहे. मम्मीचा खूप मज्जा होते कुठेही, खरं मस्त झोप काढते ती. <laughs> घरी येतपर्यंत उठतही नाही, असं झोपून राहते गाढ.
गाढ झोप.
ज्यांना ज्यांना माहित झालं रस्ता चालू झाला म्हणून मार्ग, तसं गाड्या येत येत आहे. ते आहे, बघू शकता मस्त सारे बसून
जल्दी जंपर राहा.
बघू शकता. त्यांनी गाडी पाहून असे जवळ जवळ आलेले आणि इकडेही बसून आहे. हा तो काका त्यांना काहीतरी म्हणत जात आहे. थांबा ना गाडी, ते बघत आहे ना. अरे येणार का ते? हो येत येत, येऊ द्या पहिले. अरे गाडी समोर का बर नाही आहे तिथून का खिडकीतून मी ग्लास काढून देणार ना.
अरे अंगावर येते दादा.
हे बघा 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 <laughs> किती सुंदर उभा झाला. त्याला माहित आहे काहीतरी देणार म्हणून. या साईडला यांनी
दूर टाक, रस्त्यावर नको टाकू.
हेच वालेलं आहे, बघा घेतलेलं आहे बिस्किट. एकटाच तोंडात पूर्ण टाकून. हे बघा तिकडे, आता तिकडून एक आले की बेचाळीस किलोमीटर आहे आमचा प्रवास. सध्या आता आम्ही आलेले आहे गोंडपिपरी. चहा पिणार आणि नंतर पुन्हा प्रवास चालू करणार. लेसीमुळे डोकं दुखत आहे. पाच वाजून पन्नास मिनिट होत आहे सध्या. मम्मीला उठली का?
मूल.
सनसेट बघा आज दिसत आहे कितीतरी दिवसात, नाहीतर खूपच पाऊस.
तर आता आम्ही चाय ब्रेक घेतलेला आहे चहासाठी. लड्डू नाही पित चहा आणि मी पिते कारण मला खूप डोकं दुखत आहे आणि त्यांनी गेलेले आहे बघा इथे. तर फायनली आता आम्ही जवळपास पोचल्यासारखंच, कारण आता आमचं आणखी किती किलोमीटर आहे
तीन किलोमीटर.
इथून का?
हम्म.
आणखी तीन किलोमीटर आता आमचं गाव आहे ते राजुरा. मम्मी उठलेली आहे. हाय मम्मू.
हाय.
आम्ही वर्धा नदी वर आहे आणि बघू शकता पाण्याची पातळी खूप वाढलेली आहे. जेव्हा जाताना खूप कमी होतं आणि काल बघितलं तर काल खूप होतं.
कचरा गाडी आहे ना, तिथपर्यंत होतं पाणी.
हो वाटते.
हम्म.
हो बघा ते जेवढा ते कचरा त्या याच्यामध्ये फसून आहे तिथपर्यंत काल पाणी होतं आणि आज म्हटलं पाणी उतरलं म्हणून रस्ता मार्ग चालू आहे.
हम्म.
आणि खरंच खूप असं वाटत होतं की रस्ता चालू आहे नाही आहे, पण होतं कॉन्फिडंट की आहे बा चालू म्हणून. फायनल इथपर्यंत तर आम्ही आले. आता झालं, आता आणखी दोन किलोमीटर आहे घरी पोचायला. इकडचे ट्रक सर्व इकडे येतात. हे बघा, हे सर्व त्यांचं इथं इथे येऊन त्यांचं जे काही आहे ते सर्व इथे
अनलोडिंग. अनलोडिंग.
अनलोड करून पुन्हा जातात. हे बघा इथे दिसत आहे ना तुम्हाला, जात आहे एकाच्या मागे एक अनलोड झालेल्या गाड्या परत पुन्हा चालल्या आलापल्लीला आणि जे आणि लोड घेऊन येत आहे ते जात आहेत. तर फायनली मी घरी पोहोचली. सात वाजले मला घरी पोहोचले आणि तसेच माझे मैत्रीण बाहेरच होते आणि त्यांच्याशी भेट म्हटलं त्यांना भेटली आणि त्यांच्याशी गप्पा मारली थोडा वेळ. म्हटलं तर पंधरा दिवस झाले त्यांना बघितली नाही आणि भेटली नाही. आणि आल्यानंतर मग मी घरात पूर्ण आवरली, पूर्ण क्लीन दिसत आहे ना, पूर्ण घर स्वच्छ करून घेतले आणि यांनी पूर्ण बाहेरचं पूर्ण यांनी स्वच्छ केलं. आणि आता माझा व्लॉग आजचा एवढाच आणि पुन्हा भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर please like, share and subscribe my YouTube channel yours Anjali vlog. Bye guys.